बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांची पनवेल महानगरपालिकेवर बदली करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. पुढील आठवड्यापासून पनवेल महानगरपालिकेचा ते कारभार सांभाळणार आहेत. मुख्याधिकारी योगेश गोडसे यांची बदली झाल्यानंतर आता बदलापूर नगर परिषदेचा कारभार नवीन मुख्याधिकारी मारुती गायकवाड हे सांभाळणार आहे. गेल्या तीन वर्षांमध्ये मुख्याधिकारी योगेश गोडसे यांची शहराचा विकास होण्यामध्ये महत्त्वाची भूमिका होती. शहराच्या विकासासाठी वेगवेगळ्या संकल्पना, दीनदुबळ्यांसाठी विविध योजना, एवढंच नाही तर प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांनाही भेटून त्यांच्या समस्या गेल्या तीन वर्षामध्ये मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी जाणून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केलाय. अतिशय नम्र आणि संयमी असलेल्या त्यांच्या स्वभावाने प्रत्येक बदलापूरकराच्या मनामध्ये घर केलंय. पुढील आठवड्यातल्या सोमवार किंवा मंगळवारी पनवेल महानगरपालिकेचा पदभार ते स्वीकारणार आहेत.